आता आम्हाला जायचं जोगेश्वरीला आणि हे आत्ताशी कानातले घ्यायला आले.
नाहीये, 30 चे 50 केलेत सगळ्यांनी.
म्हणजे विचार करा ना, आता पाया पडायला जायचं देवीच्या आणि आता कानातले घेते.
कैसे लग रहे?
आणि आम्ही दोघं
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Disgusting People's या ब्लॉगिंग चॅनल
कशामध्ये?
Disgusting People's या ब्लॉगिंग चॅनलवर
channel मध्ये.
चॅनल वर
मध्ये.
आम्ही आता दादर स्टेशनला आहे,
मध्ये कसं, आणि आम्ही चाललोय जोगेश्वरीला.
जोगेश्वरीला.
एक काम कर, एक तर बाहेर हो नाही तर आत हो, काहीतरी एक कर.
कुठे आहे मी?
हा बरोबर आहे, बोला.
तर आम्ही चाललोय जोगेश्वरीला देवीच्या दर्शनाला.
तरी बाहेर जातोय, अरे आत हो.
इथे थांब ना बाई.
आम्ही आहे जोगेश्वरीला.
आम्ही दादर स्टेशनला, आम्ही चाललोय जोगेश्वरीला.
आम्ही आहे हा कशासाठी? देवीच्या पाया पडायला चाललोय. आम्हाला आमंत्रण आहे.
अरे काय हो असा?
काय
अरे मूर्ख आहे का? किती हलतोय, एका ठिकाणी थांब ना.
हो, असं डान्स होते, डान्स.
मला बोलायचंच नाही.
ट्रेन दाखव, ट्रेन ट्रेन दाखव.
लोकांनी बघितलीच नाही कधी ट्रेन.
जाऊ दे, विरारची गर्दी दाखवू आपण. नाही भेटणार आपल्या गर्दी दाखवायला. ट्रेन गेली विरारची. बघू आता गोरेगावची ट्रेन पकडून आम्ही जोगेश्वरीला उतरणार आहे. नंतर मग पुढचं तुम्हाला सांगू आम्ही कुठे जाणार आहे.
आपण चाललोय कुठे पण?
अरे हा, देवीच्या पाया पडायला चाललोय आम्ही.
देवीच्या दर्शनाला चाललोय. नाही, मी नाही बोलणार.
ठीक आहे, let's see कसं काय होतंय. जोगेश्वरीला मी पहिला कधी गेलेलं नाही, आज पहिल्यांदा चालले. अच्छा, जस्ट मला गोरेगावला गोरेगाव नाव कसं पडलं याची स्टोरी सांगितली. मंदार परत एकदा सांग.
मी पण युट्यूबवर बघितले, तुम्ही पण युट्यूबवर बघा. बाय.
मला बोलतो एक गोरे आडनावाची बाई होती, तिच्या इथे पाणी नव्हतं येत, तर तिने
तिच्या इथं थोडी त्या गावात.
त्या गावात पाणी नव्हतं येत, तर तिने लढा केला म्हणून तिच्या आडनावावरून गोरेगाव असं नाव पडलं.
हा रिअल आहे. तुम्ही गुगलवर बघा किंवा
हो, किती रिअल आहे हे लोक सांगतील. ठीक आहे, सांगतील.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही हे खरे आहे का नाही गोष्ट का खोटी आहे.
Let's see. मंडळी, जोगेश्वरीला पोचलोय आणि आत्ताच बॅटरी डाऊन आहे माझी. मला झोप येते यार.
जाताना
वेस्टला का वेस्टला?
जाताना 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 थकणार आहे, मरणाची गर्दी आता जाताना.
त्यांचं दुःखच वेगळं आहे, पण मला झोप काय आहे,
गर्दी गर्दी.
मला झोप आली आहे यार. आणि अजून आता इथून किती लांब आहे आम्हाला जिथे जायचंय ते मला माहिती नाही आणि ते यांना पण माहिती नाही.
संपवून नीट अजून रील बघून.
फालतू गोष्टींवर डिस्कशन चालू आहे, फालतू गोष्टींवर. ना घेणं ना देणं. आपण तेव्हा आलेलो तेव्हा कुठे होतो, काय होतो. अरे काय करायचंय आता, जायचंय ते बघायचं ना. ते बघ, अजून चालूच आहे. हा मास्टर आहे आतला, हा वाला. हा तरी पण हा शानपणा करतोय, आपण इकडे नाही, तसं नाही, असं नाही, असं नाही.
झोप आली. ऑफिसवरून उचलून आणलंय मला. आता अजून त्या साईडला जायचंय आणि हे लोक बघा कुठे पोहोचले. अजून विचारणं बाकी आहे. मला माहिती होतं म्हणूनच मी इथे बसून राहील. यांचा एकदा कन्फर्म होऊ दे मग मी जाणार. त्यांना लक्षात तरी आहे का बघा मी कुठे आहे काय आहे. हा नशीब आठवलं. ठीक आहे, आता मी पण चालली आहे यार, कंटाळली मी. आणि एवढं ट्रॅव्हल मला करायची सवय नसल्यामुळे मी CST ला तरी जायचं म्हटलं तरी मला ना असं नको नकोच होतं, कारण का माझ्याकडून ट्रॅव्हल होत नाही यार. गाडीत बसवा टाकून घेऊन जा, रिक्षात बसवा टाकून घेऊन जा, एक वेळेस चालेल, पण हे असं उतरणं चढणं यार, दादरला उतरलो, दादरवरून परत ट्रेन यार, हे नाही जमता यार. असं पोरी बघत बघत चाललंय छानपणा करत. ठीक आहे, आता बघू काय कसं कुठे चाललोय. अच्छा आता प्लीज बोल नको, इथून जायचंय आपल्याला. बापरे, म्हणजे मी तिकडे बसलेली कुठेतरी, तिकडून मला ह्या साईडला घेऊन आले आणि अजून यांना माहितीच नाही जायचंय कुठे. अरे ए, ए, इकडे कुठून जायचंय तू सांग, सांग ना पहिला सांग.
माहिती आहे आपल्याला अजून, चल ना पुढे. पहिल्यांदा झालं मी पण इकडे, माहिती नाही मला.
मंडळी मी तिथं होती, तिथून इथे घेऊन आले आणि आता लोकांना विचारतात येऱ्याचा बाजार.
हा आता बघ तो ब्रिज तो आता बाहेर आहे ना.
ह्यांच्यासोबत येणं म्हणजे ना काहीतरी नवीन कळलंय. काय बोललास?
अरे आपल्याला
जोरात बोल.
जोरात आपल्याला जोगेश्वरी ईस्टला जायचं, आता याच्या खालून जायचं, ते पण जोगेश्वरी स्टेशन आहे. तिकडून चालता नाही जायचं, हार्बर लाईन आहे, आपल्याला वेस्टर्नला जायचं.
बाबा किस्सा बघ किस्सा.
आपल्याला कुठे जायचंय
जोगेश्वरी ईस्ट.
बॉम्ब लावायची प्लॅनिंग चालू त्यांची.
आता? म्हणजे आता परत एवढं चालायचंय यार.
परत त्या साईडला झालं आपण त्याच प्लॅटफॉर्म.
खरंच देव पावला. म्हणजे हे बघ, इथून येणं चुकीचं होतं, इकडून तिकडे गेलं आणि तिकडून इकडे आलो.
मला पहिल्यांदा जोगेश्वरीला आला फिरायला नको.
कुठे तो अतिशहाणा हा, मला सगळं माहिती आहे. फायनली आता जिथे यायचं होतं तिथे तर आलो. आता पुढे कसं जायचं बघू. ठीक आहे. अच्छा मी अतिश बोलला की कॉपीराईट येईल गाण्याचे, म्हटलं नाही मी जोरात बोलते. आता त्यांनी आवाज वाढवला, मग मला पण आवाज वाढवावा लागते. आम्ही पोचलोय जस्ट खूप परिश्रमानंतर. आणि आता इथे होम आहे, अजून डोळे झोमणार आहेत. आयलायनर आणि मस्कारा लावलाय.
मी काहीच
काय मस्करा लावतो?
चला ना.
लावून नाही आलो. तू लावलाय का काय?
आमच्या आयुष्याने मस्करा लावलाय आयुष्याने.
जाऊ दे. बोलो ना.
हा, आम्ही आता आलो, नाव विसरलो.
जोगेश्वरीची राजमाता.
हा, आम्ही आता जोगेश्वरीची राजमाता आलो. खूप छान दर्शन झालं, सत्कार सुद्धा झाला खूप छान. आणि ही देवी मी ऑलरेडी इंस्टाग्रामला पाहिली होती, अरुण दत्तेचीच देवी आहे, राईट?
हा.
अरुण दत्तेचीच देवी आहे आणि खूप सुंदर आहे. आणि तुम्ही आता एकच दिवस ह्याला हा ब्लॉग कधी जाईल माहिती नाही, जर लोकांना इथे यायचं असेल तर
जाऊ शकतो, जाईल लवकर.
नेक्स्ट इयर, या वर्षी नाही नेक्स्ट इयर, एवढं काय नाही.
हा, पण देवी भारी आहे.
खूप सुंदर. अतिशने सिनेमॅटिक्स घेतलेच आहेत जे तुम्हाला दिसलेच आहेत.
सिनेमॅटिकचा मी प्रयत्न केला, कारण देवी खूप उंच आहे म्हणून नाही घेता आले तरी पण ठीक आहे. आता आम्ही चाललोय.
आता निघतो कारण आम्हाला आत्ताच वाजले 7:15, घरी जायला किती वाजता काय माहिती. आणि आम्हाला मेन गोष्टीला जायचं, सांगाय भंडारा.
गरबा. अच्छा, भंडारा.
<laughs> आमच्या इथे भंडारा असतो, आम्हाला तिकडे जायचंय.
ठीक आहे, ठीक आहे, चलो बाय बाय. मंदार धूम मचा दे.
सो गया ये जहां, सो गया सो गई है सारी मंजिले. नाही, ते गाणं कॉपीराइट फ्री गाणं भेटत नाही ना, त्यामुळे मी गातो.
सोने दो, सो गया है रस्ता, लागले वाट रे, फाटले खिसे.
त्यानंतर एक एक स्टिक काढून मग कसे टाकले.
आम्ही आता आप्पे खायला आलोय. आमच्या जाऊ दे, आता बोलणार होतो मी, म्हणून जाऊ दे. आप्पे खायला आलोय मी आता,
आमचे तयार होतात आप्पे, तोपर्यंत आम्ही मारतो गप्पे.
गोलगप्पे. धन्यवाद भाई, नाही बोलला
आई माझा वाट बघून बघून वैतागला.
तर कधी बनणार, कधी बनणार?
हे असं पण असतं काय? हा बटाटा वडा आहे आपला फ्रेम, आप्पे वडा.
आओ सिखाओ, नाही सॉरी, आप्पे का फंडा
पण
खा. आप्पे एक एक खायचं असतं, असं तोडून नाही खायचं.
गरम आहे.
गरम आहे का?
It's too hot,
okay, फ्रीजमध्ये ठेव ना.
it's too hot.
अंड वाटते ना ते.
खाऊन बघ.
भाई कशाला नवरात्र चालू आहे गप ना.
ठीक आहे ना, आज उद्या दहावी रात्र आहे, त्यात काय होईल.
अंधेरी स्टेशनच्या समोर आहे. खूप साऱ्या परिश्रमानंतर आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत अंधेरी स्टेशनला. माझं बोट
अभी
आणि हमाल बघा.
अभी पता चलेगा गर्दी क्या होता है.
काय?
अभी पता चलेगा गर्दी क्या होता है.
अच्छा,
गर्दी में दो घुसेंगे दर्दी, गर्दी में दो दर्दी घुसेंगे.
काय ह्याच्यात आहे ना आवाज नाही येणार, कारण का चला गाडी आलेली आहे आपली.
ये गर्दी नसेल तर जाऊया आपण.
चर्चगेट, चर्चगेट गर्दी आहे अतिश.
ए रिकामी रिकामी नाही नाही, ही गर्दी. अरे रिकामी आहे, ही नंदी गर्दी आहे. तू याला गर्दी बोलशील.
हो बाबा, माझ्या भाषेत हीच गर्दी आहे.
गर्दीमुळे तुला उचलून घेऊन जाते.
ठीक आहे, चला मंडळी, आता जोगेश्वरीवरून माटुंग्याला आलोय. मंदारच्या मावशीकडे जायचंय, ते तुम्हाला कळेलच का चाललोय. बट आता माझी बॅटरी 5% आली आहे. Let's see. आता ही चॉकलेट घेतलंय आणि हे मी इथे ठेवते. त्याच्या भाच्याला ह्याच्यात दिसतंय का बघूया.
दिसणार नाही त्याला.
अरे म्हणजे मागतो का असं म्हणते रे.
कुठे चाललो तर सांगितलंच नाही.
सांगितलं मी तुम्हाला, वेळ नसतो ब्लॉग मध्ये यायला. मला सगळं सांगणं तर महत्वाचं आहे. दोघे गप्पा टप्पा करत पुढे निघाले.
चले कटप्पा
मी सगळं सांगितलं तुम्हाला, हो की नाही?
सर.
अच्छा,
आवला आणलाय. तुला काय नाही आणलं, तुला साहेब विसरलो घरी.
घे ना
बघ ना मग.
बघ, खोलून बघ.
मग ते.
मी खोलू? खोलू?
नको, थांब, त्यालाच खोलू, त्यालाच खोलू. ऐक.
आई खोलते.
त्याला ते खोलायला, तो बोलतो बरोबर.
आई खोल. काय?
एक मिनिट.
त्याने मुद्दाम पॅक करून
दे.
आई कोण आहे? कोणाला आई बोलतो?
मी मला आई बोलतो आणि तिला मम्मी बोलतो.
अच्छा. ए आरू, ये बाय. कुठून काढलाय तो रॅपिंग पेपर?
हे बघ बघू, हे बघ, हे बघ, हे बघ काय आहे.
हा रॅपिंग पेपर कुठच्या रेस्टॉरंटला खालून काढलाय?
बापरे, काहीतरी आहे वाटत.
अंदाज.
साप आहे याच्यात.
शाप नाही. म्हणूनच खोलू.
ए अरे इकडे सोनू.
अय्या, गाड्या आहे त्याच्यात.
हे घे, हे घे तुला.
वा, हे बघ तुला चॉकी आणलं तर मामाने.
अरे घे,
अरे वा,
तो ते नाही लग शाप.
काय घेणं देणंच नाही.
बाय.
त्याला ते नको काय.
हे बघ शाप.
अरे वा, हे बघ दोघांना दोन गाड्या आणल्या, आऊला एक आणि आयांशला एक.
त्याला पाठीमागे रशी बांध. शाप बघतोय, बघतोय अजून इकडे बघतोय.
हा बघतो नाही. अरे काय रे पोपट केला या लोकांनी.
तुम्हाला असलं नको आम्हाला, माझ्याकडे आहे बरे.
शी बाबा, ही बघ चॉकी.
साप.
शाप.
अरे तो ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे साप.
अरे त्याच्यात साप आहे, त्याच्यात साप आहे.
धर. नको
हे बघ, ह्याच्यात खरंच साप आहे.
तू उघड, तू उघड, तू उघड.
आता काढून देणार आहे.
नको,
बघ, खोल खोल.
त्यालाच घेऊ दे, थांब. नाही घेतो.
नाही नाही, झाला.
ह्याच्यात साप आहे.
तू उघड, तू उघड, तू उघड.
तू उघड ना, तू उघड, त्याला नाही.
नाही, तू मस्त उघडतो म्हणून मी तो पॅक करून आणला.
उघड उघड
तू नक्की कुणाला दाखवतो आणि तुझी मम्मी
उघड.
ए शी बाबा, ए पिल्लू, ए पिल्लू ऐक, थांब थांब थांब, त्याच्यावर नको बसू बाबा.
एवढ्या वरती धरला.
बाहेर नाही सोनू.
खुश झाला एकदम.
काय
गाडी घेऊन बसली, गाडी घेऊन बसली.
गाडी घेऊन बसली, गाडी घेऊन बसली.
शाप.
खोल पटकन.
ए, ती बघ मोबाईल सारखं लावलं.
मोबाईल लावला, मोबाईल लावला.
आऊ
बच्चू थांब बाबा, तिकडे मम्मा नाही बाबू, इकडे मम्मी. इकडे तिकडे कोण नाही बाबू, आरू
खुश झाला आता, आता उड्या मारतो.
ताई जरा कचरा काढ ग इकडे, चालवणार आहे ना
इकडे बाबा. ते दरवाजा लावून घे.
गेली गेली आतमध्ये.
इकडे इकडे.
जरा कमी नाच, कमी नाच, जरा कमी नाच.
तो खुश झाला बघ.
याच्यात हे नाहीये, साप नाही आहे.
गाडी आहे, गाडी मोठी, शाप नाही.
मोठी गाडी आणली, थॉमस गाडी आणली,
थॉमसची ट्रेन आहे, ट्रेन.
थॉमस ट्रेन. तो त्याला विश्वास नव्हता.
सहा आहेत, सहा सहा.
बघ साप आला.
आया बघ कोणी आणला.
आमच्या घरात तसं टाकला कोणाचा पाय पडला मग कसली उड्या मारतात.
हा ना.
साप असं असंच असतो ना.
मग राडा करेल तो घरामध्ये, सगळे मोजलेले असतात.
बाबाने आणलेला दे, पप्पाने आणलेला दे.
इकडून काढ, इकडून इकडून.
इकडून इकडून.
मम्मी तू नंतर बघ, आम्ही व्लॉग मध्ये टाकणार, तू बघ.
हे मग बसा ना तुमच्यातल्या एक जण आणि खोल ना.
हॅलो हा ते पुढून पुढून बोला पुढून.
बघ तुला खोलायला येत ना, मग आता शाप कसा येणार बाहेर?
साक्षी बस तिकडे आणि कर.
थांब, त्याला खोलू दे, त्याला खोलू दे, थांब.
हा बस.
अगं त्याला खोलू दे, थांब.
त्याला खोलायचं ना, थांब ना, वैताग
त्याला कसं कळेल?
कसं कळेल त्याला?
वैताग तुला ट्रेन पण आहे ना दोन
त्याला शाप पाहिजे ना,
हा कळलं आता त्याला.
वैताग त्याला.
कळलं का?
खोल खोल, बरोबर आहे बरोबर.
हा मी येते.
हा आहेत आहेत.
चल रे.
अय्या.
त्याला बाहेर काढ.
घे बघ. वा.
बापरे, काय
हे बघ, ते बघ मामा काय करतो, लवकर बघ.
चालतोय ना शाप, घरात फिरेल तो आता इकडे.
त्याच्या अंगावर येऊ दे, येऊ दे जरा. काय त्याला साप पाहिजे.
ए तिकडे जा.
तुझ्याकडेच येतोय बघ तो.
त्याला घ्यायचं तोंड तिकडे कर, त्या साईडला घे. त्याच्या चेहऱ्यावरचे बघ जरा कसं घाबरलंय दुसरा.
चावायला
आई आई.
बाबा
हे त्याची मुंडी धरून नाही हे करायचं बाबू.
खराब दिसला ना त्याच्या तेव्हा पण ते करेल तो.
हा.
हो, मुंडीच धरेल त्याची.
आता तुझ्याकडे ना चालवायला, चालवायला तुला येतं चालवायला?
त्याची हे पण हलते ते हे.
काय आणते?
जीप.
हा मग काय शाप आहे ना तो. इकडे जा.
परत ज्योतीचाच फोन आलाय.
मला ते चालवायला, त्याला ते चालवायला
काय
ए ज्योती बोलतो
तो बोलतोय.
हे घे चालव, येईल तुला चालवायला.
का आई बोलतोय?
अबे हा पण दाबा, हा दाबा, हा
त्याला इकडे कर ना, त्याला इकडे कर ना.
ए, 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 ओव्हर ऍक्टिंग.
एकदा कळलं की तो बरोबर करणार आहे बघ. तर ना हे
दाब दाब ते
दाब
बटन दाब,
दाब तिकडे ते ते दाब.
बटन दाब, बटन दाब,
हे बटन दाब. हा.
हळू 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 हळू. आरू इकडे बच्चू, इकडे बाबा, इथे ये मग, इकडे मारुकडे ये.
शाप आला,
लाग लाग लाग. बघू इथे, इथे बघ.
आईकडे ये. बरोबर दाब दाब.
दाब दाब दाब.
दाबून ठेवायचं त्याला.
ते जादर लिहिलंय,
काय लिहिलंय बघ, काय लिहिलंय बघ. हा अरे तो आता नाही गेलं.
वाच ना ते काय लिहिलंय. आता लिहिलं बरोबर, मराठी मराठी बरोबर आहे की नाही?
मराठीत दाखवलं पाहिजे, इंग्लिश आणि हिंदी कशाला पाहिजे?
पण आता मी काय म्हणते, मराठी बरोबर दाखवलं, इंग्लिश चुकीचं दाखवलं.
नाही पण मराठीत पाहिजे, इंग्लिश आणि हिंदीची गरजच नाही पाहिजे.
अतिश.
छत्री आणले मी, छत्री आणले तुम्हाला.
काय?
छत्री आणले. ह्याला काय एवढा मोठा शर्ट
छत्री काय केली?
रागवलाय तो, रागवलाय.
चला चला. ला कधीपासून हे झालेली, पण हा गेला नाही. त्या मावशीकडे तरी जायचंस ना.
कसा तरी वाटतं रे.
काय रे, हे कॅरेक्टर ही कुछ अलग आहे.
काय आहे?
दुसऱ्यांच्या घरात असं मोठायला जायचं का?
अरे, दुसऱ्यांच्या घरात काय करून पाणी टाकून यायचं असतं. तुझ्या आईला तुझ्या.
ट्रेन आली.
चला, ट्रेन आलेली आहे आमची.
ट्रेन पण आली, सू पण आली, चला.
मग साक्षी, चावी तुझ्याकडे ठेवून जर मला चढता आला नाही तर आपले
कसली चावी आहे?
ए, स्कूटी आहे ना आपली.
गाडी घेऊन जाशील ना तू.
अरे हा, आपण पटकन पोहोचू रे मग. ए चावी चावी चावी. चलो, ट्रेन आली
चला चल ये.
ए, चला चढायचं.
आहे.
अतिश आमच्यासोबत नाहीये. अतिश आमच्यासोबत नाही, त्याचं कारण अतिश साक्षी सोबत चढायला घाबरतो.
का?
कारण साक्षी चढते आणि आजूबाजूला बुक्क्या टाकते डायरेक्ट. हसते काय? लाज काय वाटत नाही काय? हसायला काय पाहिजे?
मंडळी, खूप मोठा सीन झाला. मी आणि मंदार एका डब्यात होतो, दुसऱ्या डब्यात अतिश होता आणि मे बी अतिश उतरलाच नाहीये. करामतच करामत आहे. आणि आता फोन पण घेत नाहीये. तो आपल्याला गंडवतोय रे.
कुठे दिसतो, कुठे तो तुला?
हा, दिसत पण नाहीये. पण तो तिकडे दारातच उभा होता.
हा, उतरताना बघितलं तू त्याला?
नाही, उतरताना आपण आपल्या ह्याच्यात लक्ष, मला नाही लक्ष त्याच्याकडे. तरी मी ह्याला बोलत होती की त्याला बोल, त्याला हाक मार. हा बोलतोय तो तिथे उतरायला थांबलाय ना दारात, असा बोलला मला. मग मला वाटलं हा तू उतरायलाच थांबला असेल.
फोनच ना उचलत आहे.
आता फोन पण नाही उचलत आहे.
अतिश हरवला.
फोन का नाही उचलत आहे पण? ठीक आहे, बघू आता तुम्हाला अपडेट्स देतो काय होतंय काय नाही. Let's see. हे कार्ट इकडे पोचले आणि आम्ही तिथे शोधतोय.
अतिश
जोरात झालेली मला ना चालायला येत नव्हतं, असं झालेलं, असं असं उतरलो ना डायरेक्ट असं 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 करत गेलो. सगळे बोलत त्याला, सगळे बोलत त्याला झालं वाटतंय, पण मला झालं नाही जोरात.
अरे पण तरी पण दिसलं ना आम्हाला.
त्याचा मोबाईल येतो मला नाही भाई ते हा नंतर उचलतो बोललो.
<laughs> समजलं, असं झालं हे सगळं. चलो आता आपण जायचं भंडाराला.
चावी दे इकडे आहे ना, आईला आला रे गावात.
अरे आला.
सॉरी यार, काहीच नाही माझ्याकडे. तू बोला असं कशाला बोलवलं मला मग?
आता आम्ही निघालेलो आहोत. गाडी पार्क केली होती स्टेशनच्या इथे, सो आता गाडीने निघालोय आणि आता भंडारा.
चला चला, पाया पडा पाया पडा.
हे बघा इकडे पण एक देवी आहे, मी तुम्हाला पटकन दर्शन करून देते. ओ हे बघा आमच्या इकडची ही देवी आहे. लगेच गेली
मुलुंडची राजमाता. आता जाणार आम्ही जोगेश्वरीच्या राजमाताला. ही होती मुलुंडची राजमाता.
मुलुंडची राज. खूपच सिरियसली घेतलंय जेवण बनवणं.
भीती वाटते. मी विचार कर, ओरिजिनल बघितलं काय होईल?
पप्पा इथून शिकल्याशिवाय जाणार नाही.
असं अचानक लाईट आली ना, असं झालं म्हणजे बाबा कुठे आहे मी, असं वाटतं पडते पडते काय
पप्पा निघूया का?
काय नाही, फक्त बघता येतं, नाही तर तुम्हाला वाटेल जेवण बनवतोय.
अरे म्हणजे ते काय बोलतायत की मी
समोर बघ, समोर.
काय बँड एकदम आमच्याकडे
अरे
ए गपरा
पाकळीमध्ये गणपती बाप्पा.
अरे हे दाखव, हे दाखव ना.
रे गप.
मी एंट्री बघ कोणाची. अरे एवढी
आता रे म्हणतात जेवला कोण कोण जेवण भात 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 भारी बोलतो.
तुम्हाला पास झालं
फक्त फक्त बघू दे. आज आज तर पोर एकदम बाहेर आहे.
आणि इकडे जेवणासाठी
तडका बघ कसा मारतो ना
तडका बघा.
ते पाण्यातून असं भात काढतो टाकतो.
पुढच्या नवरात्रीत इकडचा कॉन्ट्रॅक्ट काकांना, पुढच्या नवरात्रीत इकडचा कॉन्ट्रॅक्ट काकांना.
आणि अतिशला सगळं येतं.
तुम्ही देवीच्या पाया पडले की डायरेक्ट जेवायलाच बसले?
अरे आता आपल्या पुण्यात बारसं आहे ना, कॉन्ट्रॅक्ट पप्पाला देऊ.
अरे तुम्ही डायरेक्ट जेवायला बसले का पाया पडले?
पडलो मग काय, तुझ्यासारखे नाही आम्ही.
मी पाया पडून आलो तिकडे, पोरगा बोलला बोला रजिस्टर आलाय. मग तो तसा बोलला तर अजून पळत पुढे आला, डायरेक्ट देवीच्या पाया पडलो. तर त्याला वाटलं की डायरेक्ट जेवायलाच बसला आतमध्ये.
<laughs>
हा.
चला काकी निघायचं का? झालं का? भरलं का? पोट भरलं नाही? ए उठ, ए पोट नाही भरलंय जा.
पण ते एकदाच घेतलं ना, एकदाच की भारी वाटतं खायला. आता काय हे काय इकडे आहेत ना, इकडे होते तिकडे
हरवले हरवले.
गेले आता झाले ते.
अनाउन्समेंट करा आता.
ए निघायचं का?
ते हरवलं का हा हरवला का माहिती.
का इथे टाकायची हंतरुण टाकायची का?
अरे पण बघ ना,
काय काकी हंतरुण इथे टाकायची का?
विसरलो मी काही.
हा इथे स्मशान आहे, इथे मागे.
ते ताट दाखव ना, ताट. ते असं खाऊन सोडत नाही, साक्षीने सोडले ते.
बोलले नव्हतं खायचं तर मग नव्हतं एवढा घ्यायचं, एवढं कसं एक्स्ट्रा घेतलं.
हा ना, पापड तरी आम्हाला द्यायचे.
हा ना, अरे पापड सारखी कोण टाकतं का?
मी असं कधीच करत हा
एक छोटी मुलगी होती, ती तिने
बघितलं, माझी आई बरोबर सांगते काय झालं काय नाही.
हिला छोटी मुलगी.
असो आता बाहेर गेलो सांगतो. अच्छा मंडळी, आम्ही गरब्याच्या इथे आलोय, सगळं संपलंय. 12ला फक्त 10 मिनिटं बाकी आहेत आणि आम्ही इथे आलोय. Let's see नाचायला मिळतंय की नाही का आधी.
नाच तू जाऊन.
ए तू पण नाचायचंय,
बरं आहे मी तिथं.
कानपट फोडीन, शूट करायचंय.
अरे आलोय कसं आपण, कसं आलोय आपण नाचायला काय?
अरे आपल्याला घागऱ्याचे कपडे घ्यायला पैसे नाही आपल्याकडे, आपण असं देणार. अच्छा बघू आता काय होते. नमस्कार मंडळी, अरे सॉरी एंड करायचंय ना मंडळी.
हा नमस्कार.
दरवेळेस प्रमाणे ह्या व्लॉगचा एंड करणं ही राहूनच गेलं. का आमचं असं होतं मला काही कळत नाही. म्हणजे
का राहून गेला म्हणजे चार्जिंग संपलेली.
अरे हा,
ओ हा, चार्जिंग संपली.
ट्रॅव्हलिंग मध्ये कंटिन्यू ही रील्स बघत राहते, रील्स स्क्रोल करत राहते, त्यामुळे चार्जिंग.
नाही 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 नाही, असं काही नाही, ते चार्जिंग संपली होती. डायरेक्ट ऑफिसवरून मला नेलं होतं, मग ते चार्जिंग नाही संपणार नाही तर काय होणार आहे. सो ते संपलं होतं, तर मी ह्याच्यासाठी हा एंड करत आहे. का
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा,
दरवेळेस कसं चुकू शकतं यार.
सबस्क्राईब आलं ना, सबस्क्राईब.
व्हिडिओला लाईक करा
ते नाही, ते चॅनलला व्हिडिओला सबस्क्राईब असं.
मग अरे ते आपल्याला लाईक असत ना ते.
हा ठीक आहे, चॅनलला व्हिडिओला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि आम्हाला व्हायरल करून टाका.
अच्छा
आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
अरे हा.
हे तर खूप महत्वाचं आहे. अरे यार मंदार, ठीक आहे.
तुम्ही मेन गोष्ट विसरता.
अच्छा.